सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गणेशोत्सव कायद्याचं पालन करून साजरा करावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड. अवघ्या महिन्यावर आलेल्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष व गणेश तरुण मंडळाचे पदाधिकारी व सदस्य यांची बैठक शुक्रवारी सायंकाळी पुलाची शिरोली येथील शिवानी मंगल कार्यालय येथे संपन्न झाली.
यावेळी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलं. येणारा गणेश उत्सव कायद्याचे पालन करून व आपल्या पवित्र संस्कृतीचे पालन करून साजरा करण्याचं आवाहन त्यांनी केलं. तसेच गणेशोत्सव मंडळांना सूचना आणि जबाबदारी सांगितली. गणेशोत्सव मंडळांनी डॉल्बी मुक्त व पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. गणेश मूर्ती लहान व आकर्षक असावी. गणेश मूर्तीजवळ दोन स्वयंसेवक कायम उपस्थित असावे. सोशल मीडियावर कोणतेही आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नये. आक्षेपार्ह संदेश, व्हिडिओ, फोटो व्हायरल झालेला आढळून आला असता तात्काळ पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. परस्पर कोणीही निर्णय घेऊ नये व कायदा हातात घेऊ नये. गावामध्ये अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे असतील त्यांची माहिती तात्काळ पोलीस ठाण्यास कळवावी. मिरवणूक वेळेत काढून वेळेत समाप्त करावी. ध्वनी प्रदूषण कायद्याचे पालन करावे, अशा सूचना त्यांनी बैठकीत दिल्या. या बैठकीस शिरोली एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गावचे पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शंभर ते दीडशे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.